सरकारचा तुकलकी निर्णय आहे आणि या निर्णयामुळे संपूर्ण देशातील जनजीवन विस्कळीत झालं आहे जनतेला त्याचे परिणाम भोगावे लागत आहेत वाहन चालकांसाठी केलेला हा कायदा काळा कायदा असून त्यामुळेच त्याच्या विरोधात सर्व चालक हे रस्त्यावर उतरले आहेत जनजीवन विस्कळीत ठेवण्याचे काम तानाशाही प्रवृत्ती म्हणजेच या केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे जनजीवन विस्कळीत व्हावं प्रभावित व्हावं असा प्रयत्न जाणून बुजून बी जे पी करत आहे महाराष्ट्राला बर्बादीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचे यावरून स्पष्ट आहे प्रकल्पाबाबत अजित पवार यांच्या हातात काय आहे मात्र बोलावं लागतं म्हणून ते बोलतात जे लोक बी जे पीचा विरोध करतात त्या सर्वच लोकांची गरज आम्हाला आहे प्रकाश आंबेडकर यांचं शरद पवार यांच्याशी बोलणं झालं आहे आमच्याशी आंबेडकरांचे बोलणे झालेले नाही दिल्लीत बैठक घेण्याबाबतचा निर्णय झाला आहे त्यामुळे या सर्व विषयावर चर्चा दिल्लीत केली जाईल मला ते प्रकरण माहीत नाही त्यामुळे त्यावर प्रतिक्रिया देणं उचित होणार नाही मुंबईच्या संदर्भात ते मुख्यमंत्री चर्चा करणार काय वाटतं मला निर्णय होईल याबद्दल सरकारची इच्छा नाही सरकारला हा वाद कायम पेटवून ठेवायचा आहे ओबीसी मराठा वाद ठेवून जनतेचे मूळ प्रश्न डायवर्ट करण्याचा सरकारचा हा प्लॅन आहे त्यामुळे हो ते बोलतील नाही बोलतील कारण विधानसभेमध्ये आम्ही सरकारला बोलतं केलं पण सरकारने गोलगोलच फिरवलं नेमकं आरक्षणाच्या बद्दलची भूमिका काय कुठला थर्मामीटर त्याला वापरणार आपण जनगणना करणार काय पण सरकार ते सांगू शकलं नाही अखरी या सरकारला हा वाद पेटवूनच ठेवायचा आहे याच्यातून हे स्पष्ट होतं करतायत काय उद्धव ठाकरे साहेबांचं स्टेटमेंट आपण ऐकलं असाल त्याच्यावर आपण वक्तव्य केलं पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की आम्ही सगळेजण एकत्रित राहू आणि आखरी आम्हाला जागा कोणाला जास्त मिळतात की कमी मिळतात हा प्रश्न नाही आम्ही महाराष्ट्रामधून तानाशा बी जे पीला ज्याला लोकशाही मान्य नाही अशा प पक्षालाच हद्दपार करायचा निर्णय आम्ही आघाडीमध्ये केलेला आहे त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांनी पण त्याच पद्धतीचं स्टेटमेंट दोन दिवसाच्या पहिले केलेलं आहे सर आता तुम्ही म्हणतात की वरिष्ठांचा निर्णय जागा असं सुप्रिया सोडे म्हणतायत संविधान वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांची आम्हाला आवश्यकता आहे बरोबर आहे ना एक बघा की सगळे जे लोक बी जे पीचा विरोध करतात त्या सगळ्यांचीच गरज आम्हाला आहे आणि काँग्रेसची भूमिका आहे की देशभरातल्या या सगळ्या लोकांना एकत्रित करून देशामध्ये जे तानाशा प्रवृत्तीचं जे बी जे पीचं सरकार बसलेलं आहे लोकशाही आणि संविधान संपुष्टात आणत्या या सरकारच्या विरोधात काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे त्यामुळे जे कोणी आम बीजेपीच्या विरोधात आमच्यासोबत यायला तयार असेल त्यांना सगळ्यांना घेऊन चालणं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे महाविकास आघाडीसोबत जाण्याची तयारी आहे मात्र विरोध कोणाचा हे समजत नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणतात मला माहिती नाही शिवसेना असं आहे आमच्या उल्हासदा पण रावीर लढायचं आहे काँग्रेस पण अशा पद्धतीनं आमच्या पक्षामध्ये आता तीपणा नाही आहे अखरी निर्णय उच्च लेवल वरच्याच लेवलवर होणार आहे त्यामुळे खाली मागणी उदाहर उल उल्हासदा पण म्हणतील आम्हाला राबवलं लढायचं तर म्हणून ती पण बातमी बनेल बिलकुल बनली पाहिजे कारण की कार्यकर्त्यांच्या भावना ज्या असतात त्यांना मांडण्याचा अधिकार आहे त्यामुळे आज हे खालच्या पातळीवर कोणी काही बोलत असेल पण निर्णय अजून अजून झालेला नाही त्या पद्धतीचा निर्णय होईल त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना कळेल सर आपण काँग्रेस या जागेसाठी आग्रही आहे का कारण ही जागा काँग्रेसने यापूर्वी तुम्हाला मी ते सांगत आहे की उल्हासदादा सुद्धा बोलू शकतात स्टेटमेंट देऊ शकतात कोणी जसं देतात त्याप्रमाणे पण काँग्रेस हा पक्ष असा आहे की या पक्षाला सगळ्यांना घेऊन चालत असताना मेरिटच्या आधारावर निर्णय कारण जिंकणं महत्वाचं आहे जागा आणि जागा जिंकण्याचं मेरिट काँग्रेसचंच आहे त्याच्यामुळे ही जागा काँग्रेसलाच येईल पण अजूनही चर्चा नाही त्या विषयावर पण मी मोगम तुम्हाला या गोष्टीचा उल्लेख करतो चारंगी पाटलांसोबत मुख्यमंत्री आज फोन आपलेला आहे संदर्भात एकनाथ शिंदे म्हटलेले हा प्रकल्प कुठेही जाणार नाही असं आहे एकनाथ शिंदे असतील की फडणवीस असतील सरळ खोटं बोलतात राज्यातले प्रकल्प मोठ्या प्रमाणात गुजरातमध्ये गेलेत हे नाकारताच येत नाही आणि ज्यावेळेस फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेचं सरकार झालं आणि फडणवीस मंत्री असे दोघांच्या याच्यामध्ये पहिला कॅबिनेटचा निर्णय काय केला तर पहिला कॅबिनेट निर्णय केला की बुलेट ट्रेन जी आहे त्या बुलेट ट्रेनला पंच्याहत्तर टक्के राज महाराष्ट्र सरकारने आणि पंचवीस टक्के गुजरात सरकारने आमच्या सरकारचा त्याला विरोध होता बुलेट ट्रेनपेक्षा दुसऱ्या गाड्यांचं महत्त्व जास्त आहे त्याला आम्ही खर्च करायला पाहिजे त्याच्यावर लक्ष घालायला पाहिजे पण एकनाथ शिंदेचं सरकार आल्याबरोबर दोघांच्या याच्यामध्ये बुलेट ट्रेनला मान्यता दिली त्याच्यासाठी खर्चाला कॅबिनेटमध्ये प्रयोजन करण्यात आलं आणि महाराष्ट्राला त्याचा फायदा नाही तो गुजरातला जास्त फायदा त्या जा बुलेट ट्रेनची सुरुवात या सरकारने केली त्यानंतर गुजरातच्या निवडणुकीच्या पूर्वी राज्यातले अनेक उद्योग गुजरातमध्ये पाठवले आणि हे सगळं पाप करत असताना ते म्हणतात की आमच्या काळात नाही पहिलेच्या काळात झालं तर खोटं बोलणं आणि रेटून बोलून आज सुद्धा देशातला एकमेव प्रकल्प होता तो गुजरात गुजरातमध्ये जाते आहे पण हे त्याचं समर्थन करतात यामुळे राज्य बकाल करायचं राज्याला उद्ध्वस्त करायचं हाच फॉर्म्युला आत्ताचं जे येड्याचं सरकार आहे या सरकारचं आहे आणि म्हणून महाराष्ट्र हा बर्बादीकडे नेण्याचा प्रयत्न हे लोक करतात हे तेवढं स्पष्ट आहे अजितदादा म्हटले की आम्ही